नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. दानपेटी चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या, खोपोली पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. मुसळधार पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण, मुंबई गोवा महामार्गाला लागलेले ग्रहण कायम. मुसळधार पावसामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी. हेटवणे धरणाचे 6 दरवाजे उघडले, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पाली खोपोली राज्यमार्ग ठप्प, आंबा नदीच्या पुलाला पुराच्या पाण्याचा वेढा. एसटी चालकाची स्टंटबाजी, प्रवाशांनी भरलेली बस घातली थेट पाण्यात. धारूर तालुक्यात अतिवृष्टी, अंजनडोह महसूल मंडळात पावसाचा हाहाकार. डोंबिवलीतील व्यापाऱ्याची अटल सेतूवरून उडी, घटना सीसीटीव्हीत कैद. काटरंग येथील श्री महालक्ष्मी मंदिरात चोरीची घटना घडल्यानंतर खोपोली पोलिसांनी तपास करत आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. आरोपींची कसून चौकशी केल्यावर आरोपींनी खालापूर, रसायनी, कर्जत, कळंबोली, पाली, खोपोलीसह 6 ठिकाणच्या मंदिरांमध्ये चोरी आणि 2 घरफोड्या केल्याची कबुली दिली. विविध घटनांमध्ये 2,66,907 रुपयांचा मुद्देमाल, टीव्ही, तांबा पितळेची पूजेची भांडी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या अटल चोरट्यांच्या मुसक्या आवळणाऱ्या खोपोली पोलिसांचे कौतुक जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
दिनांक 7 जुलैला आपलं काटरंग येथील महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणचं मेन गेट आणि गाभाऱ्याचं जे गेट आहे तर ते तोडून आतमधल्या मंदिराच्या गाभाऱ्यातील दानपेटी आणि त्यामधील काही रक्कम होती तर ती अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेलेली होती. यामध्ये खोपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 204/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 331(4) आणि 305 अ अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला होता. यामध्ये सदरचा एक मंदिर चोरीचा गंभीर गुन्हा असल्यामुळं आपण खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शीतलराव साहेब आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अभिजित वरांबळे यांना याबाबतच्या डिटेक्शनबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांनी तांत्रिक तपास असेल किंवा यामध्ये संशयित जे इसम आहेत त्यांनी जे गुन्ह्यात वापरलेलं जे वाहन होतं त्या वाहनाच्या एक विशिष्ट ठेवणीवरून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे याचं डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये 2 आरोपी आपण अटक केलेले आहेत. त्यातील एक जो आहे तर त्याचं वय आहे 36 वर्ष, कळंबोली येथे राहणार आहे आणि दुसरा 32 वर्ष राहणार पेडली पाली या ठिकाणचा आहे. यामध्ये एकूण 8 गुन्ह्यांची त्यांच्याकडनं आपण कबुली प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये 6 गुन्हे मंदिर चोरीचे आहेत. त्यामध्ये Khopoli police station, Khalapur police station, Rasayani, Karjat, Kalamboli, Pali या ठिकाणची मंदिर चोरीचे गुन्हे त्यांच्याकडनं उघडकीस आलेले आहेत. आणि पाली पोलीस स्टेशन या ठिकाणी 2 घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते, तर ते देखील त्यांच्याकडनं आपल्याला उघडकीस आलेले आहेत. या संपूर्ण ह्याच्यामध्ये जवळपास 2,66,907 रुपयाचा मुद्देमाल आपण त्यांच्याकडनं रिकव्हर केलेला आहे. ही जी उल्लेखनीय कामगिरी आहे तर ती रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अतुल झेंडे सर आणि खालापूर पोलीस स्टेशनचे PI Shitalkumar Raut साहेब, DB पथकाचे इन्चार्ज अभिजित वरांबळे, त्याचप्रकारे head constable Kumbhar, head constable Patil, head constable Jadhav, PN Bhalerao, PN Shedge, PN Masal, police constable Rathod, police constable Kalamkar, police constable Devkate या सर्वांनी अतिशय चिकाटीने सदर गुन्ह्यातील जे आरोपी होते यांचा चांगल्या प्रकारे पाठपुरावा करून तांत्रिक विश्लेषण, त्यासोबत गोपनीय इन्फॉर्मेशन या अनुषंगाने अतिशय चांगल्या प्रकारचे एक डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे.
रायगड जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरणाऱ्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. चोरट्यांनी खोपोलीत मोर्चा वळवत काटरंग येथील श्री महालक्ष्मी मंदिराच्या गाभाऱ्याचे कुलूप तोडून दानपेटीतील रोकड चोरली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे यांच्या पथकाने या प्रकरणात 2 आरोपींना अटक केली होती. आरोपींकडून 2,66,907 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी सराईत असून एकाच प्रकारच्या ठिकाणी घरफोडी चोरी करण्याची त्यांची कार्यपद्धती असल्याचे समोर आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत, पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे, हवालदार Pradeep Kumbhar, PV Patil, VV Jadhav, Pravin Bhalerao, LG Shedge, RS Masal, AS Rathod, PM Kalamkar, KD Devkate यांच्या पथकाने ही कारवाई केली.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli. राज्यातले अनेक महामार्ग सुधारले, नवीन निर्माण झाले, मात्र मुंबई गोवा महामार्गाला लागलेले ग्रहण आजही कायम आहे. मागील 2 वर्षापासून शासन गणपतीपूर्वी महामार्ग तयार होणार अशा वल्गना करत आहे. मात्र आजही रस्त्याची दुरावस्था कायम असून तिसऱ्या वर्षाचा गणपती उत्सव 2 महिन्यावर येऊन ठेपला असताना मुसळधार पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या कामाचा आढावा घेतला. मात्र मंत्री महोदयांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर न देताच काढता पाय घेतला. त्यामुळे कोकणवासियांचा यंदाचा गणपती उत्सव प्रवास सुखरूप होईल का, या वर्षीही यातना भोगाव्या लागतील, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen. मुसळधार पावसामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर गुरुवारी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याने वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. पळस्पा फाटा परिसरात रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतुकीस अडथळे निर्माण झाले. या परिस्थितीमुळे अनेक प्रवासी आणि वाहन चालकांना सुरक्षिततेसाठी सावधानता बाळगण्याचे आवाहन केले आहे. गरज नसल्यास प्रवास टाळण्याचा सल्लाही देण्यात आला आहे. प्रशासनाकडून पाणी निचरा करण्याचे काम सुरू आहे, परंतु जोरदार पावसामुळे कामात अडथळे येत आहेत. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
हेटवणे धरणाच्या पाणी पातळीत 83% वाढ झाली असून धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. नदीपात्रात पाण्याची वाढ झाल्याने नदी दुथडी भरून वाहू लागली असून प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
रायगड जिल्ह्यात 5 दिवस पावसाने चांगला जोर धरला असून नदीपात्र दुथडी वाहू लागले आहेत. हेटवणे धरणाच्या पाणी पातळीत 83% वाढ झाली असून धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Raigad जिल्ह्यात सलग 5 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पाली खोपोली राज्यमार्गावरील अंबा नदीच्या पुलाला पुराच्या पाण्याचा वेढा बसला आहे. त्यामुळे या मार्गावरील जाणारे प्रवासी, विद्यार्थी, कामगार यांना तासनतास खोळंबून राहावे लागले आहे.
पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत.
जुन्या पुलावरून दरवर्षी पुराचे पाणी जात असल्याने कोट्यावधी निधी वापरून नवीन पूल बनवला खरा, मात्र अजूनही समस्या जैसी थी असल्याने प्रवाशी आणि जनतेतून संताप व्यक्त होतोय. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
रायगडमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून पुलांवरून पाणी वाहत आहे. अंबा नदी पुलावरून पावसाचे पाणी ओसंडून वाहत असताना पाली बस स्थानकातून सुटलेली घोडेगाव मार्गे पेन बस अंबा नदीच्या पुलावरून पावसाचे पाणी जात असतानाही चालकाने थेट पाण्यात घातली.
सुदैवाने बस पूल पार झाली, मात्र थोडे जरी विपरीत घडले असते तर प्रवाशांसह बस वाहून गेली असती आणि मोठा अनर्थ घडला असता. सदरचा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झाला असून संबंधित चालकावर कारवाई करण्याची मागणी होत आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Dharur तालुक्यातील अंजनडोह, आसरडोह, रुईधारूर, अंजनडोह महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. शेतात पाणीच पाणी झाले असून उभी पिके पाण्याखाली गेल्याने बळीराजा संकटात सापडला आहे. यावर्षी जून महिन्यातच पेरण्या झाल्या. शेतकरी आनंदित होते. 15 दिवसापासून तालुक्यात सूर्यदर्शन झाले नसून मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे.
तालुक्यातील तीनही महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. अंजनडोह परिसरात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडला आहे. रात्रीपासून झालेल्या पावसामुळे अंजनडोह, आसरडोह, असोला, गोपाळपूर महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. शेतात पाणीच पाणी झाले असून सर्व उभी पिके आता पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून नद्यांना पूर आले आहेत. नाथा ढगे, sanwadmarathilive, किल्ले धारूर, बीड.
डोंबिवलीतील व्यापाऱ्याने अटल सेतूवरून उडी मारल्याची घटना समोर आली आहे. काही दिवसांपूर्वीच कुवेत सोडून हा व्यापारी भारतात परतला होता. भारतात येताच त्याने आपला स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता.
अटल सेतूवरून एका व्यापाऱ्याने उडी मारल्याचा व्हिडिओ समोर आला असून ही घटना CCTVत कैद झाली आहे. या घटनेचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. स्थानिक पोलीस आणि प्रशासन या घटनेची तपासणी करत आहेत. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.